म्हाडा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनीच माझी उमेदवारी ठरवलेली होती आणि आदरणीय साहेब आदरणीय वजसी मोठी बारीक साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस आहेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्याचं मोठा वाटा उचलला आज या ठिकाणी माझ्या विजयाच्या दिशेनं शेवटच्या टप्प्यातली घोडदोड चालू आहे आतापर्यंत अठराव्या फेरी अखेर एक्क्याऐंशी हजार मतांचं लीड बसलेलं आहे आणि मला खात्री आहे की अजून बरंसं लीड वाढेल यामध्ये अजून सात फेऱ्या आहेत आणि इलेक्शन पिरियडमध्ये जी आश्वासनं मी मतदारसंघात दिलेली आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टीकोनातून आपण उद्यापासून बसून कामाला लागायचे लोकांच्या सेवेसाठी कंटिन्यू जे काही पाच वर्षाची संधी मला या ठिकाणी जनतेने उपलब्ध करून दिलेली आहे जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ द्या काम करायचं एवढंच माझ्या डोक्यात आहे भाजपने शेवटपर्यंत वापर केला मतदारांनी आधीच ठरवलेलं होतं एकदम मतदारांनी ठरवले होते तुम्ही लादून चालत नाही आम्ही हीच मागणी करत होतो सुरुवातीपासून की उमेदवार लादू नका समजून घ्या जाणून घ्या सगळ्यांची मत आणि मग उमेदवार द्या आणि दुःख या गोष्टीचं वाटतंय मला की ज्या उमेदवाराने जनतेने खासदार म्हणून कधी संपर्क ठेवला नाही लोकांची कामं केली नाहीत जे काय ते नुसतं कागदोपत्री केलं आणि त्या व्यक्तीचं नाव पहिल्या यादीत तिथं पक्षाच्या आणि गडकरी साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीच जे देशाचे भारतीय जनता पार्टीचे पहिले अध्यक्ष राहिले आणि मग मंत्री झाले केंद्रामध्ये आणि त्यांच्यासारखं काम तर ह्या मंत्रिमंडळात कोणीच केलेलं नाही कुठल्या पक्षाचा माणूस जाऊ दे खासदार जाऊ दे नॅशनल हायवेची कामं गडकरी साहेबांनी केलेले तेव्हा एक मदतीचा हात केलेला आहे त्यांनी काय चांगल्या भावनेतूनच सगळ्यांना मदत केली अशा व्यक्तीचं नाव चौथ्या शून्य काम आहे अशा लोकांना पहिले असं लादून चालत नाही जनता त्याला दे उत्तर देत जिथं जिथं लादले गेले तिथं तिथं जनतेनं उत्तर देतात मी मागे बोललो की काही मंडळी अशी होती की खिशात अंगारा घेऊन फिरायची मान तालुक्याचे आमदार असतील विद्यमान खासदार असतील श्रीकांत भारती असतील हे सगळ्या जण अंगाराच घेऊन फिरायचे सागर बंगल्याच्या आजूबाजूला सकाळी उठवायला जायचं आणि रात्री झोपवायला जायचं ही अख्ख्या भारतीय जनता पार्टीला माहितीये या लोकांचा वावर कसा होता आणि काय तिथे जादूटोणा केला साहेबांवरती कोण असतो त्याचे परिणाम आहेत नाही सगळे शंभर टक्के सोलापूर विजय होतोय भरपूर आहे आपला स्व्याचा वाट आहे काहीतरी एक दिली होती काय गोष्ट सोलापूरच्या आमदारांच मी सतश आभारी मी जी विनंती केली होती ती विनंती त्यांनी आशा मताने पूर्ण केली आणि मुलांनी तिथं निवडून दिलं त्याबद्दल मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो हा तेच त्यांनी सांगितलं होतं एक पार्सल आले आमच्याकडून दोन ते जाऊ द्या द्यावे केले मला सगळेच देव पावलेत गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम शी वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नव्हतं सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टायर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक एराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंचीचे सुरक्षित कंपाउंड मग विचार काय करता गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजाने नाकरी रोड पंढरपूर